नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. खरं जर पाहिलं तर काल सकाळी अशी बातमी समोर आली की मीनाताई ठाकरे, स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती कोणीतरी रंग फेकलाय आणि त्या ठिकाणी मीनाताई ठाकरेंची विटंबना झाली. आणि त्याच नंतर आपण जर पाहिलं तर त्याच परिसरामध्ये म्हणजे दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांची गर्दी असेल, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते असतील, हे जे ते गोळा व्हायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर म्हणजे ठाकरेंचे सर्वात प्रथम प्रमुख नेते आले, आमदार आले. त्यानंतर थोड्याच वेळाने बड्या नेत्यांमध्ये पहिली कोणाची उपस्थिती होती तर राज ठाकरेंची. राज ठाकरेंनी पोलिसांना थेट ठणकावून सांगितलं होतं की 24 तासाच्या आत हा संपूर्ण जे काही प्रकार करणारा जो काही आरोपी असेल तो अटकेत पाहिजे, 24 तासाच्या आत हा संपूर्ण तपास संपवा, असं थेट आपण जर पाहिलं तर राज ठाकरे यांच्या माध्यमातून पोलिसांना जे ते सांगण्यात आलं होतं. आणि आत्ताची आपण जर परिस्थिती पाहिली म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंग फेकणारा नेमका कोण हे आता समजलंय आणि त्याला आता शिवाजी पार्क पोलीस ठाण्याच्या माध्यमातून अटक करण्यात आलेली आहे. तर या आरोपीचं नाव आपण जर पाहिलं तर उपेंद्र पावसकर असं आहे. या आरोपीचा संबंध आपण जर पाहिला तर जे कार्यकर्ते म्हणता येतील, त्याचबरोबर बाळासाहेबांचे जुने सुरक्षा रक्षक श्रीधर पावसकर यांचा हा पुतण्या आहे. आणि त्यांनी थेट आपण जर पाहिलं तर असं कृत्य का केलं, पोलिसांनी जेव्हा जबाब नोंदवला, पोलिसांनी जेव्हा त्याच्यासोबत विचारपूस केली तेव्हा या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या एक एक करून उघडू लागल्या. परंतु आपण जर पाहिलं एक मुख्य गोष्ट, 2006-7 साली अशाच पद्धतीचा प्रकार स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती जो आहे तो करण्यात आला होता, विटंबना करण्यात आली होती आणि त्याच वेळेस शिवसैनिक जे आहे ते आक्रमक झाले होते. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित असताना झालेला पाहायला मिळाला. परंतु कालचा दिवस आपण जर पाहिलं तर शिवसैनिकांनी जे ते संयमाने काम घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच नंतर 24 तासांच्या आतच म्हणजे राज ठाकरेंनी जसं सांगितलं त्याच नंतर उद्धव ठाकरेंनी थेट पोलिसांकडे विनंती केली की जे काही संपूर्ण आरोपी असतील किंवा जे संपूर्ण तपास असेल तो लवकरात लवकर म्हणजे आटपा आणि त्यामध्ये CCTV असतील ह्या संपूर्ण भागामध्ये असतील ते चेक करा. अशा पद्धतीच्या विनंती, अशा पद्धतीचे आदेश थेट जे ते राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्या माध्यमातून थेट पोलिसांना करण्यात आले होते. परंतु आत्ताची आपण जर परिस्थिती पाहिली, 24 तासांच्या आतच हा तपास जो येतो पोलिसांच्या माध्यमातून संपवण्यात आला.
जो कोण आरोपी होता म्हणजे उपेंद्र पावसकर असं त्या आरोपीचं नाव आहे, तो आरोपी पोलिसांच्या अटकेत आला. त्याला पकडलं कसं, तर त्याच्या राहत्या घरी प्रभादेवीमध्ये तो राहत होता आणि त्याला त्या ठिकाणाहून पोलिसांनी थेट त्याच्या घरावरती धाड टाकली, त्याला पकडलं, त्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली. सुमारे काल रात्री 9:30 10च्या सुमारामध्ये त्याला त्याची अटक करण्यात आली आणि त्याच नंतर त्याची चौकशी जी आहे ती सुरू झाली. त्या चौकशीमध्ये नेमकं काय आलं, नेमका हा म्हणजे माध्यमांच्या माध्यमातून त्याचबरोबर अनेक शिवसैनिकांच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करण्यात आले होते की नेमका हा माथेफिरू कोण आहे, कोण मनोरुग्ण आहे का, की कोण म्हणजे असा समाजकंटक आहे का. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर हा नेमका कोण आहे, याची पार्श्वभूमी काय हे आपण जाणून घेणार आहोत. श्रीधर पावसकर म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे जुने सुरक्षा रक्षक, यांना काही कारणास्तव कामावरनं म्हणजे काढण्यात आलं होतं त्या काळी. त्यांचे भाऊ आपण जर पाहिलं तर गुणाजी पावसकर आणि गुणाजी पावसकरांचा हा मुलगा म्हणजेच उपेंद्र पावसकर. तर उपेंद्र पावसकरनी हा संपूर्ण कट रचला आणि तो त्या ठिकाणी ती कृतीमध्ये देखील उतरवण्यात आला. म्हणजे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंग फेकला आणि त्याच नंतर पुतळ्याची विटंबना केली. समस्त शिवसैनिकांच्या ज्या काही भावना होत्या त्या ठिकाणी त्यांनी ज्या त्या भावनांवरती घाव घातलेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि आपण जर पाहिलं तर कालच्या दिवसामध्ये पोलिसांच्या माध्यमातून क्राईम ब्रांच असेल, त्याचबरोबर शिवाजी पार्क पोलीस ठाणे असेल, दादर पोलीस ठाणे असेल, यांच्या माध्यमातून संपूर्ण दादर या परिसरामध्ये हा तपास जो तो सुरू असताना पाहायला मिळाला. पोलिसांच्या माध्यमातून फॉरेन्सिक जे ती चाचणी करण्यात आली होती. पुतळ्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही रंगाचे डाग असतील, खरं पाहिलं तर तो ऑइल पेंट होता, ऑइल पेंटचा वापर त्यांनी तो ऑइल पेंटचा रंग त्यांनी फेकण्यासाठी वापरला होता आणि त्याची चाचणी करण्यात आली. त्याचनंतर तो ऑइल पेंटचा डब्बा कुठे फेकला आहे का याच शिवाजी पार्क परिसरामध्ये, तर ते देखील जे ते शोधण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज होते, सीसीटीव्ही फुटेज देखील तपासण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु त्यामध्ये एक जो येतो म्हणजे असं म्हणता येईल की एक त्या ठिकाणी चुकीची गोष्ट होती की सीसीटीव्ही जे आहेत ते कोणत्याच पद्धतीने मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती नव्हते, तर ते सीसीटीव्ही थेट शिवाजी पार्कचा जो मेन गेट आहे त्या दिशेने होते, एक शिवसेना भवनच्या दिशेने होता, एक शिवतीर्थच्या दिशेने होता आणि एक थेट समुद्राच्या दिशेने होता. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर या संपूर्ण संवेदनशील भाग आहे त्या भागामध्ये कुठेच सीसीटीव्ही नसल्यामुळे हा आरोपी कुठेतरी म्हणजे मोकाट फिरत होता. परंतु काल रात्री याचा संपूर्णतः तपास जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आला आणि हा यशस्वीरित्या आपण जर म्हटलं तर 24 तासांच्या आतमध्ये हा तपास जो आहे तो संपवण्यात आला. नेमकं त्यांनी हे का केलं, याच्या मागे कारण काय आहे?
तर याच्या मागे कारण त्या आरोपीने असं सांगितलंय, म्हणजे उपेंद्र पावसकर यांनी असं सांगितलंय की म्हणजे प्रॉपर्टीच्या वादामुळे त्यांनी हे संपूर्ण गोष्टी केल्या. म्हणजे प्रॉपर्टीच्या वादामध्ये, म्हणजे त्याच्या घरच्या प्रॉपर्टीच्या वादामध्ये उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे हस्तक्षेप करत होते असं थेट त्याचं म्हणणं आहे. आणि त्याचमुळे त्यांनी हे पाऊल जे ते उचललं. त्यानंतर आपण जर पाहिलं तर म्हणजे हा संपूर्ण प्रकार आत्तापासूनच नाही तर या गोष्टी फार पूर्वीपासून त्याच्या सुरू आहेत. खरं पाहायला गेलं तर त्याच्या माध्यमातून पोलीस ठाण्यामध्ये म्हणजे दादर पोलीस ठाण्यामध्ये श्रीधर पावसकर असतील, त्याचबरोबर आदित्य ठाकरे असतील, यांच्यावरती त्यांची तक्रार करण्यासाठी तो दादर पोलीस ठाण्यामध्ये दोनदा ते तीनदा गेलाय अशी माहिती जी आहे ती पोलीस सूत्रांकडून समजते. त्याचबरोबर आरोपीचा जबाब अजून जो आहे तो नोंदवल्यानंतर देखील आरोपीची तपासणी जी आहे ती केली जाते, आरोपीला अजून विचारपूस केली जाते, नेमकं अजून काही यामध्ये उलगडलं जात आहे का? म्हणजे जर आपण पाहिलं तर राजकीय वळण या संपूर्ण प्रकरणाला कुठेतरी लागतंय का असं कालपर्यंत वाटत होतं, परंतु आज आपण जर पाहिलं तर असं थेट समजून आलेलं आहे जे बाळासाहेब ठाकरे यांचे जुने सुरक्षा रक्षक होते म्हणजेच श्रीधर पावसकर हे गेल्या अनेक वर्षांपासून ते त्या ठिकाणी काम करत होते. काही कारणास्तवरती त्यांना काढून टाकण्यात आलं होतं आणि त्याच नंतर ते पदाधिकारी म्हणून देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये जे ते काम करताना पाहायला मिळाले. आणि त्यामध्येच त्यांचा भाऊ म्हणजेच गुणाजी पावसकर आणि गुणाजी पावसकर यांचा मुलगाच उपेंद्र पावसकर, त्या उपेंद्र पावसकरच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रकार जो आहे तो करण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय मीनाताई ठाकरे म्हणजे सर्वच शिवसैनिकांच्या एक मातोश्री त्यांचं जे ते स्थान म्हणून लाभलेलं आहे, मा साहेब असं सर्व शिवसैनिक म्हणतात. आणि कालपासून हे शिवसैनिक कुठेतरी जे ते संयमाने काम घेत होते, परंतु त्यांच्या जिभेची धार काही कमी होत नव्हती. ते सरळ थेट सांगत होते की ज्यांनी कोणी केलेलं आहे याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर आम्हीच या ठिकाणी काहीतरी करू. आंदोलनाचा इशारा थेट त्या ठिकाणी देण्यात आला होता. परंतु अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये निषेध जो आहे तो नोंदवला होता. परंतु संवेदनशील ती संपूर्ण जागा आहे, संपूर्ण परिसर तो संवेदनशील आहे. 2006-7 साली जेव्हा असाच प्रकार झाला होता त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्या पुतळ्याजवळच म्हणजे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याजवळच पोलिसांच्या माध्यमातून गस्त घालण्यात येते. पोलिसांचा एक ना एक कॉन्स्टेबल असेल किंवा एक अधिकारी असेल, कोण ना कोण त्या ठिकाणी ड्युटीवरती असताना पाहायला मिळतो. आणि पोलिसांच्या माध्यमातून कालपासून जो तपास सुरू होता त्यामध्ये एक गोष्ट समोर आली की काल सकाळी 6 वाजेपर्यंत कोणताच डाग किंवा कोणत्याच प्रकारचा रंग हा त्या स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याजवळ किंवा त्या चौथऱ्याजवळ नव्हता असं पोलिसांच्या माध्यमातून जे ते सांगण्यात आलं. कारण की 6 वाजता जेव्हा ड्युटी सुरू झाली होती एका कॉन्स्टेबलची, तेव्हा त्या कॉन्स्टेबलने त्या परिसरात येऊन एक सेल्फी काढला. अशी एक पद्धत आहे त्यांच्यामध्ये की मी या ठिकाणी पोहोचलोय तर हे सांगण्यासाठी त्यांचे फोटोज काढले जातात आणि ते त्यांच्या ग्रुप्स वरती पाठवले जातात, जेणेकरून आम्ही इथे पोहोचलोय, आता आमची ड्युटी सुरू झाली आहे असं समजतं. तर त्या फोटोमध्ये कोणत्याच प्रकारचा रंग जो आहे तो स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती दिसला नाही, परंतु हा रंग कोणी फेकला आणि तो केव्हा फेकला असा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण की आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीचा प्रकार फार कमी होतो आणि म्हणजे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांना सर्वच जे ते शिवसैनिक एक श्रद्धास्थान मानतात आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीची हिंमत कोण करेल असा प्रश्न देखील जो आहे तो उपस्थित होतो. परंतु एका संपत्तीच्या वादामुळे, एका प्रॉपर्टीच्या वादामुळे उपेंद्र पावसकर यांनी हे पाऊल उचललं आणि याच रागामधून त्यांनी आपण जर पाहिलं तर आता म्हणजे कालचाच दिवस झाला तर कालच्या दिवशी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती ऑइल पेंट फेकलं आणि ऑइल पेंट फेकून त्या ठिकाणी त्यांनी त्याचा राग काढला. परंतु ही गोष्ट किती जी आहे ती गंभीर आहे हे आता जे ते लक्षात येत आहे, कारण की एका अशा पद्धतीच्या कारणांमुळे त्यांनी जर जे काही म्हणजे गेलेली म्हणजे जे स्वर्गीय मीनाताई ठाकरे असतील यांच्यावरती अशा पद्धतीने हल्ला का केला असा जो तो प्रश्न आता शिवसैनिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जातोय. परंतु उपेंद्र पावसकर याची पार्श्वभूमी काय आहे आणि नेमका हा उपेंद्र पावसकर कोण आहे याच्या संदर्भात आपण जेवढी तुम्हाला माहिती दिली ती म्हणजे आता पोलीस सूत्रांच्या माध्यमातून जे ते समोर आलेली आहे. पूर्वी कुठेतरी असं समजत होतं की उपेंद्र पावसकर हा श्रीधर पावसकर यांचा भाऊ आहे, परंतु यावरती डिटेलमध्ये तपासणी करता डिटेलमध्ये माहिती काढली तेव्हा एक गोष्ट समोर आली की उपेंद्र पावसकर हा श्रीधर पावसकर म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो काही आता पदाधिकारी आहे, कार्यकर्ता आहे, त्याचा हा पुतण्या आहे आणि श्रीधर पावसकर हा गेल्या काही वर्षांपूर्वी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा हा सुरक्षा रक्षक होता. काही कारणास्तव त्याला काढण्यात आलं होतं, ही आतापर्यंत माहिती मिळालेली आहे. आणि त्यामधून त्याला अटकेत कसं घेतलं म्हणजे याला पकडण्यात कसं आलं, कारण की पोलिसांच्या माध्यमातून थेट सांगण्यात आलं होतं की कोणत्याच CCTV मध्ये हा व्यक्ती जो आहे तो दिसून येत नाहीये. परंतु आपण जर पाहिलं तर बाजूला म्हणजे समोरच्या परिसरामध्ये अनेक बिल्डिंग्स आहेत, अनेक सोसायटी आहेत, त्या सोसायटीच्या कॅमेरामध्ये, त्या सोसायटीच्या CCTV मध्ये कदाचित हा व्यक्ती जो आहे तो कैद झाला, याच्यावरती संशय आला. त्याच नंतर याच्या राहत्या घरी म्हणजे प्रभादेवीला जाऊन याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. काल रात्री सुमारे 9:30 वाजता ताब्यात घेतलं. 10 वाजता त्याला शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात आणलं, त्याची चौकशी करण्यात आली आणि तेव्हा त्यांनी थेट कबूल केलं की हो, म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती रंग फेकणारा मीच आहे. आणि याचं कारण देखील त्यांनी सांगितलं की मी हा रंग का फेकला, तर त्यांनी थेट असं कारण सांगितलं की माझ्या घरी आणि माझ्या काकांचे हे संपत्तीचे, प्रॉपर्टीचे जे ते वाद सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे कुठेतरी अडथळा निर्माण करतायत, हे या ठिकाणी म्हणजे हस्तक्षेप जो आहे तो करत आहेत आमच्या संपूर्ण या घरगुती वादामध्ये, आणि त्याचाच राग जो आहे तो त्याला होता. आणि यापूर्वी पोलीस सूत्रांच्या माध्यमातून जी मिळालेली माहिती आहे त्यानुसार कळतंय की यापूर्वी देखील हाच म्हणजे उपेंद्र पावसकर हा दादर पोलीस स्थानकामध्ये गेला होता. आदित्य ठाकरे आणि श्रीधर माफ करा, आदित्य ठाकरे आणि श्रीधर पावसकर याच्या विरोधात ते तक्रार नोंदवण्यासाठी, परंतु तक्रार ती त्या ठिकाणी नोंदवण्यात नाही आली, कुठेतरी त्याच्याकडे दुर्लक्ष त्यावेळी पोलिसांच्या माध्यमातून केलं असं देखील सूत्रांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आता त्याला अटक करण्यात आलेली आहे. काल रात्रीपासून त्याची चौकशी सुरू आहे. त्या चौकशीमध्ये अधिक काही तो सांगत आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्यामधूनच आपण जर पाहिलं तर त्या पुढची प्रोसेस काय असेल, म्हणजे आता त्याला दुपारहून कुठेतरी आता कोर्टात देखील हजर केलं जाईल. नेमकं तेव्हा तो कोर्टामध्ये काय सांगतोय हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. कारण की आपण जर पाहिलं अनेकदा अशाच पद्धतीचे गुन्हे सिद्ध होतात, गुन्हे आरोपी जे आहेत ते त्या ठिकाणी कबूल करतात पोलीस ठाण्यामध्ये, परंतु कोर्टात गेल्यानंतर त्यांचा जबाब जो आहे तो बदलतो, त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती बदलते. त्याचमुळे कोर्टामध्ये तो काय म्हणतोय, म्हणजे उपेंद्र पावसकर हा काय म्हणतोय हे पाहणं आता तितकंच महत्वाचं असणार आहे. परंतु आत्ताच्या पुढच्या घडीच्या काय अपडेट्स येणार आहेत या संदर्भात हे पाहणं आता फार महत्वाचं असणार आहे. आणि त्यामधूनच आपण जर पाहिलं महाराष्ट्र राज्याचे राज्य गृहमंत्री असतील योगेश कदम हे थोड्याच वेळामध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये येणार आहेत. त्या ठिकाणी स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी ते येणार आहेत. कारण की अशा पद्धतीचा तपास जो आहे तो 24 तासांमध्ये करण्यात आला आणि त्याच नंतर ते त्या ठिकाणी काय म्हणतायत हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. आणि ज्या पद्धतीने उपेंद्र पावसकर यांनी आदित्य ठाकरे असतील किंवा श्रीधर पावसकर असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्यावरती हे आरोप केले, तर म्हणजे संपत्तीच्या वादामध्ये हे हस्तक्षेप करत होते, तर या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया काय असणार आहे, म्हणजे ठाकरेंची प्रतिक्रिया काय असणार आहे हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. आणि त्यामधून आपण जर पाहिलं तर श्रीधर पावसकर कोण आहेत, ते माध्यमांसमोर येणार आहेत का, त्यांच्या माध्यमातून आता काहीतरी प्रतिक्रिया देण्यात येणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की एका नाण्याची फक्त एक बाजू या ठिकाणी बघून चालणार नाही, तर हा फार गंभीर प्रकार आहे. अशाच झालेल्या प्रकारामुळे 2006-7 साली कुठेतरी दंगल झाली असती, परंतु कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालाच. शिवसैनिक आक्रमक झालेच, कारण की शिवसैनिकांच्या जिव्हाळ्याचा विषय हा असताना आपल्याला पाहायला मिळाला. परंतु अशा पद्धतीने 2025 म्हणजे 18 वर्षानंतर हा प्रकार पुन्हा घडला आणि ह्या संपूर्ण प्रकारामध्ये कुठेतरी एक मराठी माणूस म्हणजेच उपेंद्र पावसकर हा समोर येतो आणि तो देखील ठाकरेंच्याच कार्यकर्त्याचा पुतण्या आहे असं समजलं जातं. आणि तो सरळ असं म्हणतो जेव्हा जबाब देतो तेव्हा की माझ्या घरी संपत्तीचे वाद सुरू आहेत आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, हे हस्तक्षेप निर्माण करतायत. नेमकी ही बातमी देखील किती खरी आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भात स्वतः आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे काय म्हणतायत का, यांचं काय स्पष्टीकरण येतंय का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या सुनावणीमध्ये म्हणजे जेव्हा आज त्याला कोर्टात हजर केलं जाईल, म्हणजे उपेंद्र पावसकर जो आरोपी आहे, ज्याला आता पोलिसांच्या माध्यमातून काल रात्री अटक करण्यात आली, त्याला जेव्हा कोर्टात हजर केलं जाईल तेव्हा नेमकं तो काय म्हणतोय, कोर्टाच्या माध्यमातून त्याला पुढील काही पोलीस कोठडी सुनावण्यात येते का, त्यामध्ये काही त्याची चौकशी होते का पुन्हा, किंवा या संदर्भात काही अपडेट आता स्वतः हे ठाकरे म्हणजे आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, दोन्ही ठाकरे मिळून एकत्र देत आहेत का, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. किंवा ठाकरेंच्या माध्यमातून कोणते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोणते नेते हे देणार आहेत का, कारण की अत्यंत गंभीर आरोप आपण जर पाहिलं तर या उपेंद्र पावसकर याच्या माध्यमातून जो आहे तो करण्यात आलेला आहे. म्हणजे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे त्याच्या संपत्तीमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण करत होते, संपत्तीच्या वादामध्ये कुठेतरी हस्तक्षेप करत होते आणि श्रीधर पावसकर हे त्याचे म्हणजे उपेंद्र पावसकरचे काका आहेत आणि त्यांच्यामध्ये आणि याच्यामध्ये कुठेतरी वाद होता आणि हा वाद कुठेतरी घरातल्या घरात मिटला पाहिजे होता, परंतु या वादाचं रूपांतर काहीतरी वेगळंच झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या वादामध्ये आपण जर पाहिलं तर थेट आता ठाकरे म्हणजे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती जर इथं रंग फेकण्यात आला, एकंदरीत शिवसैनिकांना देखील या संपूर्ण वादामध्ये आता या उपेंद्र पावसकरांनी जे ते खेचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचमुळे आज कोर्टात काय घडतंय आणि पोलिसांच्या माध्यमातून अजूनही तपास सुरू आहे, अजूनही चौकशी उपेंद्र पावसकर याची जी आहे ती केली जात आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळामध्ये अजून काही अपडेट्स मिळत आहेत का किंवा या संदर्भात तो अजून काही म्हणतोय का, म्हणजे आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, तसेच श्रीधर पावसकर असतील, यांच्यावरती त्यांनी आरोप केलेच आहेत, परंतु हे आरोप सिद्ध होत आहेत का नेमके, पोलीस या संदर्भात अधिक काही तपास करतायत का, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. आणि जेव्हा त्याला कोर्टात हजर केलं जाईल तेव्हा आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु आतापर्यंत जी काही अपडेट आलेली आहे त्यामधून आपण एक गोष्ट सांगू शकतो की राज ठाकरे असतील, त्याचबरोबर उद्धव ठाकरे असतील, यांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर तपास जो आहे तो पूर्ण करा. राज ठाकरे स्वतः असं म्हणणारे होते की 24 तासांच्या आत हा संपूर्ण तपास जो आहे तो झाला पाहिजे आणि हा तपास आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून 24 तासांच्या आत करण्यात आला. 24 तासांच्या आत जो कोण आरोपी होता त्याला अटक करण्यात आली आणि जो कोण आरोपी होता त्यांनी देखील हे कबूल केलं आहे की मीच ही संपूर्ण कृती केलेली आहे, मीच हा रंग स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती जो आहे तो टाकलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्याचं कारण देखील सांगितलं. त्याचमुळे त्या कारणांवरती लक्ष देणं फार महत्त्वाचं असणार आहे, कारण की ती कारणं फार गंभीर आहेत. म्हणजे एका संपत्तीच्या वादामध्ये कुठेतरी ठाकरेंचा हस्तक्षेप आणि त्यामधून मीनाताई ठाकरेंवरती मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावरती कुठेतरी असा टाकण्यात आलेला रंग, त्यांची केलेली अशी विटंबना, असं थेट शिवसैनिकांनी म्हटलेलं आहे. विटंबना झालेली आहे स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात काही पुढे अपडेट देत आहेत का, त्याचबरोबर आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या संदर्भात अधिक काय भाष्य करतायत का? सध्या तरी अजूनही कोणत्या राजकीय नेत्याच्या माध्यमातून या संदर्भात काही भाष्य जे ते करण्यात नाही आलं. परंतु थोड्याच वेळामध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम हे जेव्हा दादर या ठिकाणी दादरच्या शिवाजी पार्कमध्ये पोहोचतील तेव्हा ते नेमकं काय म्हणतायत, त्यांच्या माध्यमातून पोलिसांना काय सांगण्यात आले किंवा पोलिसांच्या माध्यमातून त्यांना काय अपडेट्स देण्यात आले, या पुढचा तपास कसा केला जाईल या संदर्भात ते आपल्याला अधिक जे ते सांगू शकतात. त्याचमुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण प्रकरणामध्ये काही नवे अपडेट्स येत आहेत का आणि या अपडेट्सनुसार पुढील काही तपास होतोय का किंवा आजच्या ज्या कोर्टाची सुनावणी आहे त्या सुनावणीमध्ये नेमकं काय सांगितलं जात आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.